nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपले उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहेत. चिखली विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार गणेश बरबडे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा नेतृत्व करणारा आमदार निवडून गेलेला नाही. मी शाखा प्रमुख ते जिल्हाध्यक्ष पर्यंतचा प्रवास केला आहे. जे चिखली मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत ते सगळे आयते उमेदवार आहेत. संघर्षातून किंवा संघटनेच्या बांधणीतून कोणीही आमदार झालेले नाही. चिखली मतदारसंघात जो डाग लागलेला आहे, पैसे घेऊन किंवा राजकीय वारसा घेऊन यावे लागते आमदार होण्यासाठी, तो डाग पुसण्यासाठी यावेळेस जनता पूर्ण करणार आहे आणि माझ्यासारखा एक साधारण कार्यकर्ता निवडून येणार, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चिखली मतदारसंघाचे उमेदवार गणेश बरबडे यांनी दिली आहे.
भाऊ, तुमची लढत कोणासोबत आहे चिखली विधानसभा मतदारसंघात?
माझी लढत अ, म्हणजे माझी सगळी निवडणूक अ, जनतेनं हातात घेतलेली आहे. इथले अ, गुंडशाही, दडपशाही, हुकुमशाही याच्या विरोधात माझी अ, लढत असल्यामुळं आणि जनता अ, भरभरून आशीर्वाद मला देत असल्यामुळं मी शंभर टक्के विजयी होणार आहे. त्यामुळं माझी लढत ही अ, या भयभीत राजकारणाशी असून अ, त्यामध्ये मी विजयी होणार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.